अंबरशेठ नमस्कार.
नमस्कार.
खरं तर दुपारी पारुंडे गावातील एक पवार नावाच्या महिला आहेत, त्यांनी आपल्यावर काही आरोप केलेत आणि त्यांनी असं देखील म्हटलं की मी सोमवारपासून ह्या सगळ्या अन्यायाविरोधात उपोषणाला देखील बसणार आहे.
येस.
नेमकी काय प्रकार आहे, खरोखर तशी वस्तुस्थिती आहे का की केवळ आपली बदनामी केली जाते?
नाही साहेब, ह्याच्यात माझी बदनामी केली जाते. आता त्यांनी जी बाईट तुम्हाला दिली त्याची माहिती वेगळी आहे आणि पोलीस स्टेशनमध्ये जे अर्ज केला आहे त्यांनी ते वेगळं आहे.
ठीक आहे, सत्य लोकांसमोर येऊ द्या जे काय आहे ते.
येस. त्यांनी आता काय सांगितलं आहे की मला माझी पोरं सांभाळत नाही. आत्ताच्या अर्जामध्ये त्यांच्या पोराची सही त्याच्या संघ आहे, म्हणजे ते एकत्र आहे.
हं. हं.
पहिला मुद्दा चुकीचा. दुसरा मुद्दा असं त्यांनी दिलेला आहे की नया नयना पवार यांनी माझ्याकडून दोन हजार नऊला जी खरेदी केली ती त्याच्यानंतर त्यांनी मला जे राहिलेले पैसे ते दिलेच नाही, ते खूप लेट करत गेले.
हं. हं.
त्या काळात माझं बांधकाम थोडं पैशामुळं ते थांबलं गेलं आणि ते बांधकाम थोडं पुढं गेलं. त्याच्यात आमच्यात भाऊबंदकीमध्ये थोडा वाद झाला आणि त्यांनी कोर्टात या जागेवर स्टे घेतला आहे.
हं, हं,
तिथं हे सगळं राहून गेलं. त्याच्यामुळं नगरपालिकेची मला एन ओ सी भेटलेली नाही. आणि नगरपालिकेची एन ओ सी आता तुम्हाला सगळे कायदे माहीत आहे. नगरपालिकेची एन ओ सी मला केव्हा भेटणार? जेव्हा ती केस मिटल तेव्हाच. त्याच्यावरती मी काही करू शकत नाही. अजून एक त्यांनी बाईटमध्ये काय सांगितलंय का त्यांनी मला चावी दिली आणि अर्जात लिहिलंय का कुलूप तोडून मी ताबा घेतला.
हं. हं. हं.
म्हणजे मी सत्य बोलतोय का ते सत्य बोलतोय? ते एकदम खोटं बोलतायत.
हं.
तिसरी गोष्ट त्यांनी असं सांगितलंय का मध्यस्थीला मी लोक टाकली आणि पैसे मागितले, तर मी पैसे व्याजासहित देत होतो त्यांना. भाऊबंदीचं आमच्या काही हो, पण माझी जबाबदारी त्यांना पैसे देणं, त्यांच्याकडून घेतले.
नाही, टेक्निकली मुद्द्यांवर आपण येऊयात, परंतु त्यांनी जे काय आरोप केले समजा की त्यांनी इथं फ्लॅट घेतले होते, नाही त्यांनी इथं फ्लॅट घेतले होते किंवा आपल्याला रक्कम दिली होती, ह्यात किती सत्यता आहे?
हो, ते मला अजिबात मान्य नाही सर. हो हो, पैसे दिलेले आहेत मला त्यांनी, सत्यता आहे.
हं.
पैसे मी नाकारत नाही सर.
एकूण किती किती रुपयाचा हा व्यवहार होता?
सात आठ लाख रुपयाचा व्यवहार आहे.
ठीक. मला ते जे म्हटले की त्यांनी त्या बद पैशाच्या बदल्यात इथं फ्लॅट घेतले होते आपल्या इमारतीमध्ये, परंतु तुम्ही मात्र त्यांना त्या फ्लॅटमध्ये येऊ देत नाही, निर्बंध घालताय.
हो, नाही, ताबा वगैरे मी दिलेलाच नाही सर.
हं.
त्यांचं कुठला पुरावा असेल तर त्यांनी द्यावा ना. अर्जात लिहिलं म्हणजे ताबा नाही ना.
हं.
तिथं ते ते म्हणतात फ्लॅटमध्ये राहतोय आम्ही.
पण दोन हजार दहाची जर इमारत असेल, आता दोन हजार पंचवीस चालू आहे, मग अद्याप ताबा का त्यांना दिला नाही तुम्ही?
हा, हो, एनओसीच नाही सर, कामच झालं नव्हतं ना.
हं.
स्टे असल्यामुळे काही करू शकतच नाही ना. कोर्टाचं उल्लंघन मी करू शकत नाही.
हा, पण मग यात त्या फ्लॅटधारकांची किंवा ज्यांनी फ्लॅट घेतले त्यांची काय चुकी आहे?
काही नाही ना. तो मी पैसे साहेब त्यांनीच सांगितलं, ते मुंबईत राहत होते आजपर्यंत, आत्ता आले तर मी म्हणलं मला दोन चार महिन्याची मुदत द्या, तुम्हाला मी पैसे देतो, एवढं बोललो ना मी.
हं, हं, हं.
त्यांची चुकीचं मी नाही म्हणत, पण ते जे आक्षेप माझ्यावर घेतात ते सगळे चुकीचे आहेत, निरर्थक आहे, असं माझं म्हणणं आहे.
हं. हं, हं. म्हणजे ते असं म्हणतात की तुम्ही इकडे आल्यानंतर तुम्ही दादागिरी करता किंवा हं.
नाही नाही सर, त्यांचं माझं बोलणं बी नाही झालेलं, बोलणं बी नाही झालं.
हं.
ठीक आहे, मग आता तुमची पुढची भूमिका काय?
पुढची भूमिका आमची सामंजस्याने मिटवायची, एवढंच म्हणतो मी तुम्हाला. माझं म्हणणं असं आहे, आत्ता बी त्यांनी थांबावं.
मग तुम्ही एकदा त्यांच्याशी बैठक का करत नाही?
घेतली होती दुपारी साहेब, आणि पोलीस स्टेशनमध्ये मी लिहून दिलं ना त्यांचं पेमेंट करतोय म्हणून.
हं. हं.
सर, त्यांचं पेमेंट मी देतोय म्हणून पोलीस स्टेशनमध्ये लिहून दिलं मी.
हं.
आता हे कसं असतं, आमचं भावबंदकीचं वाद येतो तो आमचा विषय, तो आमचा प्रत्येकाचा.
हा, तो प्रत्येक समजा ज्याचं त्याचं इंडिव्हिज्युअल असतं ते.
येस, आता ते एनओसी तर होणार नाही, आपलं काम आहे त्यांचे पैसे परत करावे, आपण त्यांना पैसे देणार आहे, पण थोडी मुदत द्यावी त्यांनी, लगेच नाही होणार.
हं. हं.
पावसा पाण्याचे दिवस आहेत, आज कुठलीही उलाढाल नाही, शांतता आहे, आपण ते करू.
हा ठीक आहे, त्यांचा जो काही व्यवहार आहे तो पूर्ण त्यांना फिरवून देण्यासाठी तुम्ही किती मुदत मागाल त्यांच्याकडे?
हम्म. एक एक वर्षभरात आपण पूर्ण पैसे देऊ, थोडे थोडे करू.
नाही, त्यांचं असं म्हणणं आहे की यापूर्वी देखील दोन तीन वर्षापासून तुमचं हे सगळं चालू आहे.
हो, शंभर टक्के शंभर टक्के. आम्ही त्या सत्यतेला नाकारत नाही. हे आरोप केलेले चुकीचे, कोर्टात केस असल्यामुळे मला एनओसी भेटलेली नाही म्हणून मी त्यांना काय देऊ शकलो नाही.
हम्म. नाही, त्यांनी असं म्हटलं की तुम्ही पार्किंगच केली नाही म्हणून नगरपालिकेने एन ओ सी दिली नाही.
नाही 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 मी कोर्टाचा नंबर देतो ना तुम्हाला, केस नंबर केस नंबर देतो ना माझ्याकडे केस नंबर आहे ना त्याचा,
नाही, ठीक आहे, असू दे, हरकत नाही. हं. आर
अकरा नव्याण्णव अकरा नव्याण्णव ऑब्लिक नव्याण्णव असं काहीतरी केस नंबर आहे. तुम्हाला वाटलं तर तो नंबर मी देऊ शकतो.
ठीक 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 आहे, it's okay, आपण तो नंबर घेऊयात.
हो
दुपारी तुम्ही म्हटले की आमच्या वाटाघाटी झालं चालू होत्या किंवा काय, मग दुपारी काय असं झालं की त्यानंतर पुन्हा एकदा असं,
हो, ते म्हणत होते लगेच चेक द्या, लगेच पैसे द्या. मी नाही देऊ शकत, मी नाही देऊ शकत.
मग तुम्ही त्यांना चेक देऊन थोडीशी मदत देऊन हे सगळं करू शकता ना, व्यवहार निपटू शकता एक वर्ष.
मी काय म्हटलो साहेब, ते पंधरा वर्ष थांबले का नाही असं त्यांचं म्हणणं आलं. मग दोन चार महिन्यांनी काय होतं त्यांना, मी तुम्हाला तुमच्या समक्ष सांगतोय ना का ते बाबा ते आता पंधरा वर्ष थांबले तर पाच सहा महिने थांबणार, एवढं टोकाला जायचं काय कारण नाही.
हम्म.
आणि त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये अर्ज दिलाय, ऍक्च्युली मी त्या अर्जाचं उत्तर बी देऊन आलेलो आहे. आता मला त्यांच्याशी बोलायची गरज नाही, तरी लोकप्रतिनिधी मी जुन्नर शहराचा एक हे करतो म्हणून मला लोकांच्या समाजात राहतो, ते मी मला मिटवायचं.
ठीक आहे, आता ते आजी वयस्कर आहेत, सोमवारी त्यांनी उपोषणाचा इशारा दिला आहे, तुम्ही त्यांना समोरून काय फोन करून आवाहन कराल का किंवा आमच्या मार्फत तुम्ही त्यांना काय सांगाल का?
हो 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 सर, मी त्यांना तुम्हा तुमच्या मार्फतच सांगतोय की दोन चार महिने त्यांनी थांबावं, मी पूर्ण पेमेंट द्यायची जबाबदारी करणार आहे पूर्ण, काय अडचण नाही.
ठीक आहे, अजून काय तुम्हाला बोलायचं?
आणि अजून एक सर, हे सगळं झालंय आता, तरी तुमच्यासारखी लोक मध्यस्थी असताना मला ते मी कुठंतरी समाजाचा ऋण देणे आहे.
हं, हं.
विषय असा आहे का त्यांनी वाढवलं तर मग त्यांनी कोर्टातून घ्यावं, त्यांनी नाही वाढवलं तर आपण ते करू, एवढंच माझं सांगणं.
हां, समजा त्यांनी वाढवलं म्हणण्यापेक्षा ते त्यांचे हक्काचेच पैसे आहेत ना, त्यांनी समजा गुंतवले होते, मग ती कुठेतरी तुमची पण
शंभर टक्के शंभर टक्के सर, शंभर. त्यांनी एका वेळेस दिलेले नाही ना मला, मी पैसे थोडे थोडे दिलेले ना, मी त्यांना तेच सकाळी दुपारी म्हणत होतो, मी थोडे थोडे देतो, एवढंच विषय होता.
हं. हं.
त्यांनी एका वेळेस दिलेले आहेत का पैसे? नाही. तुम्ही चेक
अहो अहो अंबरशेठ, आपण समजा एखादी बिल्डिंगमध्ये एखादा फ्लॅट घेतल्यानंतर टप्प्याटप्प्यानेच पैसे देतो ना, जसे जसे बांधकाम पूर्ण होईल त्या त्या पद्धतीने आपण ते स्लॅब देत जातो ना.
पैसे, यस, तो साहेब काय झालं, त्यांनी बी पैसे आपले लेट केल्यामुळं त्यापर्यंत भाऊबंदीचा स्टे आल्यामुळे सगळ्या गोष्टी घडल्या ना, नाही तर आपण त्याच्यात
हं. म्हणजे ज्यावेळेस बिल्डिंग बांधायला काढली त्यावेळेस हा सगळा वाद नव्हता का?
नव्हता नव्हता ना सर,
बरं. म्हणजे ज्यावेळेस त्यांचा पहिला हप्ता आला असेल किंवा काय त्यानंतर हं.
तेव्हापर्यंत काही नव्हतं, सगळं व्यवस्थित होतं.
त्यानंतर हा वाद सुरू झाला होता.
त्यानंतर झालं सर. तेच मी म्हणतोय, त्यांना समज आपली भूमिका तीच आहे आज बी साहेब, आपल्याला त्यांचं पेमेंट देणे आहे, त्याला मी जबाबदार आहे.
हं. हं. हं.
फक्त आता थोडा दिवस त्यांनी थांबावं एवढंच म्हणणं माझं.
ठीक आहे, तुम्ही अजूनही मोठं मन दाखवताय त्याबद्दल तुमचे आभारच आहे.
हो हो,
आमच्या ह्या कॅमेऱ्याच्या माध्यमातून तुम्ही त्या आजींना काय सांगाल? सोमवारी त्या उपोषणाला बसतायत तर त्यांना काय सांगाल तुम्ही?
काय नाही, आजींनी बसू नये, बसल्यावरती वातावरण हे होईल आणि मा मग मी ह्या कोर्टात मामला जाईल, मग त्यांना दहावीस वर्ष थांबावे लागेल. कोर्टात गेल्यावर काय मला बी मग जबाबदारी राहत नाही. कोर्ट जेव्हा निकाल देईल तेव्हा मी पेमेंट करेल आणि कोर्टाचा निकाल आणि ते थांबल्या तर मी त्यांचं पेमेंटची व्यवस्था करू शकतो, एवढं मी सांगतो.
ठीक आहे. अजून काही मांडायचं आपल्याला?
नाही काय नाही, हे जे सर तुमच्या माध्यमातून जे त्यांनी आरोप केले ते बिनबुडाचे. स माझी भाऊबंदकी तीस पस्तीस लोकांची आहे, दोन तीन केसेस आपसामध्ये झाल्या.
हं.
आता जगात भारत देशात सगळीकडे भाऊबंदकी आहे, ते तुम्हाला सांगायची गरज नाही.
सगळीकडेच आहे. बरोबर बरोबर.
विषय असा आहे, तरी ती जबाबदारी माझी आहे त्यांना पैसे द्यायची, याच्यात दुमत नाही माझं.
ठीक आहे, हरकत नाही. तुम्ही आमच्याशी आलात आणि हे सगळे म्हणजे सगळ्या प्रश्नांची उत्तर दिलीत त्याबद्दल तुमचं देखील आभार.
Thank you.